नमस्कार. आपण म्हटल्याप्रमाणे हे पप्पू मोरे उर्फ प्रकाश मोरे तेलसंग यांच्या वळूची पैदाशीचे हे वळू आहेत. जो त्यांचा मोठा वळू आहे त्याच्या पैदाशीचे हे दोन वळू आहेत, पाहू शकता. दोन्ही पण नैसर्गिक रेतनासाठी चालू आहे. ऐगळी यात्रेमध्ये ह्याचे व्हिडिओ आपण बनवले होते. तर हे ऐगळी यात्रेमध्ये येतात, पाहू शकता. जबरदस्त मोठं माप आहे आणि अशा मोठ्या मापाच्या सुंदर आखीव रेखीव देखण्या खिल्लार गाई, कालवडी, दुधाच्या वंशावळीच्या आणि पांढरे शुभ्र एकदम असं जर पाहिजे असतील तर प्रकाश मोरे तेलसंग किंवा फरतडवाडीचे फरतडे, तालुका अथणी, जिल्हा बेळगाव यांचे वळू क्रॉस करून घेऊन जाऊ शकता किंवा यांच्या ब्लड लाईनच्या मोठ्या मापाच्या विजापूर यात्रेतून कालवडी खरेदी करू शकता तुम्ही. किती दाती झाला आता? सायदाती झाला. गाय भरवाय किती घेता ह्याला?
1500.
1500 रुपये घेता ह्याला. पाहू शकता, या बैलांचे एक वैशिष्ट्य आहे, गळवण कमी आहे, खुराला मजबूत आहे, चौकाला रुंद आहेत आणि शेपटीला बारीक आहेत, वशिंड मजबूत मोठे आहे, सुंदर आखीव रेखीव देखणे आहेत, कान पातळ आहेत, कातन पातळ आहेत आणि एकदम मजबूत दुधाच्या वंशावळीतून आहेत. या वंशावळीतून बऱ्याचशा आपण दुधाच्या गायी पण बघितल्यात आणि विजापूर यात्रेत सगळ्यात जास्त खिल्लार गायी येत असतात दुधाच्या मोठ्या मापाच्या वंशावळीच्या. ज्यांना कोणाला हवे असतील त्यांनी मालकांशी संपर्क करा. मोबाईल नंबर सांगा पुन्हा एकदा. 9632257393 92. धन्यवाद मालक. पाहू शकता, प्रकाश मोरे यांच्या मोठ्या राजा वळूची पैदास आहे. हा पण वळू आणि हा पण वळू. हे फरतडवाडी, तालुका अथणी, जिल्हा बेळगाव, तेलसंग जवळच आहे, 2-3 किलोमीटर. तिथे हे फरतड्यांकडे वळू आहेत. पाहू शकता कशी ब्रीडिंग आहे. मोठ्या मापाचे पांढरे शुभ्र खोंड, गाई, बैल पडतायत. अवश्य ब्रीडिंग करा. आणि तेलसंग पप्पू मोरेंच्या वळूचे जेवढे बी वळू आहेत या यात्रेतले किंवा त्यांच्या ब्रीडिंगचे, किंवा आपण एक सलग एक एक व्हिडिओ बनवून त्याच्यामध्ये सगळे तिकोंडी लाईनचे सेपरेट, सिद्धापूर लाईन सेपरेट असे वेगवेगळे व्हिडिओ करून सोडणार आहे, जेणेकरून तुम्हाला नाव पत्ता माहिती पडेल की कुठले वळू कुठे आहेत किंवा.